नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? तर चला आता सकाळचे सात वाजलेत. तुम्हाला वाटेल की एवढ्या सकाळी ताई एवढी का तयार झाली? तर मी चाललेली आहे कार्यक्रमाला. सकाळी सात पूजा चालू झाली, जायचं आहे मला सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तर चला तिथली पण पूजा शेअर करते. पूजा काय आहे काय नाही तिथं गेल्यास मी सर्व सांगेन तुम्हाला. तर निघालो आता इथं पेट्रोलसाठी ऑटो थांबलाय. सगळे चालत, फक्त दीदी घरी आहे, तिचं ऑफिस असल्यामुळे ती येणार नाही आहे. तर चला तिथलं पण शेअर करते.
आलो कार्यालय, मंदिरच कार्यालय केलं होतं. तर खूप असं छान रामाचं मंदिर आहे. पाठीमागं मारुतीचं पण आहे, छोटंसं मारुती हे राम आहेत बघा, राम लक्ष्मण सीता. तर आम्ही गेलो होतो अगोदर दर्शन घेतलं. सरची तिकडे पूजा वगैरे चालू होती. मग तर हे इथं आपलं ह्याचं आपलं महादेवाचं मंदिर, बाहेर नंदी. इथं पण पूजा खूप छान छान केली त्यांनी. ते वाढदिवसानिमित्त त्यांनीच पूजा पण इथं केली. तर मग म्हणलं दर्शन करावं अगोदर आणि नंतर मग तर हे पहा इथं वेगळीच अजून पूजा काहीतरी मांडली होती. लहान म्हणजे इकडं तेलंगणामध्ये काय पूजा असते आपल्याला माहित नाही मैत्रिणींना, पण खूप छान केलं होतं त्यांनी. इथे दोन जे दिसायले ते शेंगदाण्याचे असे गुळ आणि शेंगदाणा शेंगदाणे त्याचं असं काहीतरी करून ठेवलं होतं. मला एवढं काही माहिती नव्हतं तेव्हा. आणि इकडं रुद्राभिषेक चालू होता बघा, ते ब्राह्मण कर. तर हे पहा ही दुसरी पूजा होती. तिथं सर बसले होते पूजाला. पूजा झाल्यानंतर ते नाश्ता बारा वाजले त्यांना, तोपर्यंत त्यांनी काहीही खाल्लेलं नव्हतं. ही पूजा होती. ते नाश्त्याला होतं सकाळी सकाळी आठ वाजता. इकडे तेलंगणा टाईप त्यांचा पूर्ण असा नाश्ता. मी असा नाश्ता केला मैत्रिणींनो. नंतर नाश्ता वगैरे झाला. मग सर एकटेच होते म्हणून त्याच्यामुळे मग सर पशी येऊन बसलं. सरला कॉफी आणली. सर जेवला म्हणू लागले इकडलं पूजाचं बी दाखव. छान.
तर मैत्रिणींनो, सरचा आमच्या बड्डे झाला, खूप छान केला पूजा, ते मस्त झाली ती. तर तुम्हाला बघितलीच असेल तुम्ही, मी शेअर केलेली आहे. तर आता घरी आलोत मैत्रिणींनो. तर ह्या घरी आल्याच्या नंतर इथं अशी पद्धत आहे की रिटर्न गिफ्टमध्ये हे असं देतात. हे काही हळदी कुंकाच्या पुड्या आहेत, हे पान, ह्याच्यासोबत एक फळ असते संत्री, ते पण दिले लेकरांनी खाल्लं. तिथं घे बरं माझा. तर हे अशी ही पान, ही संत्री आणि हे असं हळदी कुंकाची पुडी हे असं देतात इथं मैत्रिणींनी. हे का हे. आणि त्याच्यासोबत हे हे काठी कोंडुळे, पुन्हा हे हे तांदूळाचं इथं काय बनवतात हे माहीत नाही, पण हे इथं कंपल्सरी हे असं हे स्वीटमध्ये दोन होते. हे लाडू एक होता आणि हे म्हैसूर पाक एक होता असा, आणि तिखट म्हणून असं हे चिवडाचे पाकिट एक होतं. आणि हे रिटर्न गिफ्ट आहे मैत्रिणींनो. खूप अशी देवाच्या पूजेची एक प्लेट आहे, इकडून इकडून धरायला पण आहे. मी काय ओपन केलेली नाही आहे, एक मिनिट ओपन करते पहा.
अशी खूप छान अशी हे पहा मस्त आणि जड, वजनाला पण खूप जड आहे या, खूप छान आहे या, खूप मस्त असं हे रिटर्न गिफ्ट आहे मैत्रिणींनो. खूप छान झाला बड्डे वगैरे छान झालं बघा, बघू शकतात. डिझाईन पण खूप छान आहे या ट्रेची. हे असं सगळं देते तिथं. लग्नात पण असंच असते मैत्रिणींनो, कुठल्याही कार्यक्रमाला असं असतंय. तर चला, कसा वाटला माझा व्हिडिओ आजचा? आवडला तर लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या सरचा बड्डे तुम्हाला कसा वाटला? खूप छान केला मैत्रिणींनो. मंदिर होतं, रामाच्या मंदिरामध्ये केला ते बड्डे त्यांचा, पूजा वगैरे खूप छान केल्या. तर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.